नमस्कार, आज आपण आलो आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा या गावामध्ये. हे गाव सरपंच मंगेश साबळे यांचं आहे. मंगेश साबळे यांना सोशल मीडियावर संपूर्ण महाराष्ट्रातली जनता ओळखते. सरपंच मंगेश साबळे हे वेगवेगळ्या आंदोलनामुळे प्रसिद्ध आहेत. आज आपण त्यांच्या गावामध्ये आहोत आणि पाठीमागे मंगेश साबळे यांचं घरसुद्धा आपण पाहू शकतो. काही जण म्हणतायत की मंगेश साबळे यांच्याकडे खूप पैसा आहे, मंगेश साबळे हे मोठमोठ्या गाड्या घेऊन फिरतात, मंगेश साबळे हे स्टंटबाजी करतात. पण मात्र खरंच हे खरं आहे का? या पाठीमागे नेमक्या काय काय गोष्टी आहेत, कशा पद्धतीनं आहेत, हे आपण सविस्तर मंगेश साबळे यांच्यासोबत आणि त्यांच्या गावकऱ्यांसोबत चर्चा करणार आहोत आणि संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. काय काय केला विकास गावामध्ये नेमकं काय सांगताय?
गावचा 3 वर्षापासून त्यांनी जे एवढा विकास केला, 40 वर्षाच्या पहिले काहीच नव्हतं गावामध्ये, पाणी नव्हतं, पाणी आणलं, गिरजात विहीर खोदून गावाला नळ योजना दिली. दुसरी गोष्ट, रस्ते नव्हते, रस्ते क्लिअर झाले. नंतर झाडी लावली, पोरायला खेळायला ग्राउंड तयार करून दिलं, संडास बाथरूम होते गावाला, संडास बाथरूम क्लिअर केले. अजून मंदिराला बरेच कामं केले, व्यायामशाळा बांधली, तिकडं मंदिरावरती नारळाची झाडं लावले. लाईन टिकत नव्हती, लाईन आता कंटिन्यू राहायला लागली. आमच्या गावाला 8-8, 10-10 दिवस DP भेटत नव्हती, आता 24 घंटे DP आमची हजर होती फोन केल्यावर. पहिले लोक असे कानावर घेत नव्हते.
आता तुमचं वय किती आहे?
माझं का 50-52 वर्ष.
हा? अच्छा, तर मग हे जे तुमच्या गावात जे परिवर्तन झालंय हे मागच्या किती वर्षामध्ये झालंय?
हे आता 3 वर्षापासूनच झालं.
3 वर्षापूर्वी झालं.
हो.
त्याच्या अगोदर कसं होतं गाव?
त्याच्या अगोदर गाव म्हणजे रस्तेच नव्हते आम्हाला, पाणी नव्हतं प्यायला, लाईन राहत नव्हती, पोरायची शाळेची काही व्यवस्था नव्हती.
मग आता फक्त तुमचंच गाव सुधारलंय का आजूबाजूच्या गाव सुद्धा सुधारले?
आजूबाजूचे सुधारायला ना आता याला पाहून पाहून जे काही शिकायत घेऊन आले त्यांचं काम करत असतो.
अच्छा. अच्छा.
हो, त्याला पैशाची लालूसच नाही.
अच्छा. अच्छा.
स्वतःचे घरातले गहू विकून गरीबायाला त्यानं वाटून दिले.
अजून काय काय चांगले कामं सांगतात बरं त्यांचे?
चांगले का बरेच काम आहेत. विहिरी घेतल्या, जवळजवळ 150 विहिरी झाल्या आमच्या गावात, 1 रुपया न घेता. पहिले 15-15, 20-20 हजार रुपये घेत होते, त्यांचा 2-2 वर्ष नंबर लागत नव्हता. यांनी 2 सालातच 150 विहिरी पूर्ण झाल्या.
पण मंगेश साबळे हा माणूस कसा आहे?
माणूस चांगला आहे. माणसाविषयी तर पंचक्रोशीत कोणी म्हणणार नाही हा वाईट आहे म्हणून.
अच्छा, आणि काम?
कामं भरमसाठ केली, मग गावात तर केली, बाहेर गावात सुद्धा कोणाचा फोन आला डीपीचा याच्या त्याच्या संदर्भात तर तो मदत करतो, जेवढी मदत होईल तेवढी मदत करतो.
अच्छा. अच्छा. पण आता काही जण म्हणत होते की त्यांनी शिवसेनेमध्ये किंवा कोणत्याही पक्षात नव्हतं जायला पाहिजे, अपक्षच राहायला पाहिजे होतं.
आता बरेच लोकांचं म्हणणं होतं की अपक्ष असलं की शेवटच्या क्षणाला काय होतं म्हणे, अपक्षाला लोक सोडून देतात, अपक्ष येऊन निवडून येऊन बी हा काय करणार आहे, काहीच करू शकत नाही म्हणून सोडून देतात आणि पक्षाच्या माणसाला मदत करतात, म्हणून यांनी पक्ष निवडला.
अच्छा.
अच्छा, म्हणजे त्यांनी जे पक्ष निवडलाय ते चांगलं काम केलं असं वाटतं का तुम्हाला सगळ्या गावकऱ्यांना?
आम्हाला वाटतं चांगलं काम केलं बा.
अच्छा.
निवडून येण्यासाठी पक्षाचा आधार पाहिजेच असे जुने लोक म्हणतच होते. पक्ष असले की 20% 10% मदत पक्षाची होती, या हिशोबाने त्यांनी तो निर्णय घेतला.
अच्छा, म्हणजे मंगेश साबळे कोणत्या तरी पक्षात गेले तरी सुद्धा संपूर्ण गावकरी त्यांच्या पाठीमागे आहेत.
पाठीमागं 95% गावातले त्यांच्याच पाठीमागे, कोणत्याही पक्षाचं.
त्यांच्याच पाठीमागे, कोणत्या पक्षात जाऊ.